पनवेल नवी मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठामध्ये आयोजित करण्यात आलेला तीन दिवसीय सांस्कृतिक महोत्सव आरंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय कलाकार श्रेयस तळपदे यांचे विशेष आकर्षण ठरले. कलाकार श्रेयस तळपदे यांच्या मनमोहक संवादांनी प्रेक्षकांना भारावून टाकले. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना श्रेयस तळपदे यांनी आपल्या कारकिर्दीतील अनेक प्रेरणादायी प्रसंग, अनुभव व्यक्त केले. या कार्यक्रमात संगीत, नृत्य, फॅशन शो आणि विविध सांस्कृतिक सादरीकरणांनी रंगत आणली. विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला आणि उत्साहाला पाहून प्राध्यापक आणि मान्यवरांनी कौतुकाची थाप दिली. या सोहळ्यात विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर केशव बाध्या, कुलगुरू प्राध्यापक के एल वर्मा, कुलसचिव प्राध्यापक आर पी शर्मा तसेच इतर अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
हे असं असतं. अ, नमस्कार. उत्साहाबद्दल मला वाटतं आपल्या पुष्पामधलीच लाईन आहे. उत्साह बघून असं वाटतं की इकडे आल्यावर बॉस फ्लॉवर नाही, फायर आहे. क्या बात है, क्या बात है. पण अ, खूप खूप आभार अ, आपले प्रेसिडेंट आणि चान्सलर साहेब doctor Keshav sir, thank you so much. Doctor Verma sir, Sharma sir, उपस्थित आपले सगळे स्टुडंट्स, फ्रेशर्स, सगळे स्टुडंट्स आणि स्टेजवर उपस्थित आपले सगळे मान्यवर, thank you so much. सगळ्या जणांचा तुम्ही तुमच्या या आनंदामध्ये मला सहभागी करून घेतल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप आभार.